बाळ ग नवरदेऊ, बाळ ग नवरदेऊ, कलवऱ्यान वल्यान इस तीस, करवल्यान वल्यान इस तीस. बाई तू मानाचे मानाचे खाली बैस. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोण चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. बाळ ग नवरदेऊ, बाळ ग नवरदेऊ, कलवऱ्यान वल्यान 12-13, कलवऱ्यान वऱ्यान 12-13. असा नाही ग लागू द्याला, असा नाही ग लागू द्याला, याच्या हाळ ग हाळ ग दिलं वारा. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोण चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. बाळ ग नवरदेऊ, बाळ ग नवरदेऊ, पायऱ्या उतर उतर जो त्याच्या, पायऱ्या उतर उतर जो त्याच्या. अगदा फेकीते फेकीते मोत्याच्या, अगदा फेकीते फेकीते मोत्याच्या. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. बाळ ग नवरदेऊ, बाळ ग नवरदेऊ, मामा त्योत ग त्योत ग छत्री धर. नवरदेव काय देव काय चालल पुढं. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. बाळाचा बाई बाळाचा न चिल्या मह्या बाळाचा.